Raj Thackeray आणि chhagan bhujbal यांचं मागील काळात मोठ्या प्रमाणात शाब्दिक वाद झाला होता. अनेक वेळा raj thackeray यांनी छगन भुजबळांवर कठोर टीकाही केली होती. अगदी मफलरीनं गळा आवळण्याची भाषाही raj thackeray यांनी केली होती. मात्र या लोक लोकसभा निवडणुकीत हेच गळ्यात गळे घालताना दिसत आहेत. युतीला टाळून raj thackeray यांनी आघाडीला आपला पाठिंबा दिला आहे. समीर भुजबळांच्या प्रचारसभेत मनसे पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली. मनसेचे प्रदेश सरचिटणीस अशोक मुर्तडक, शहराध्यक्ष राहुल ढिकले, गुरमीत बग्गा हे उपस्थित होते. यावेळी chhagan bhujbal यांनी नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर चांगलीच टीका केली.
कालच त्याचा फॉर्म भरण्यासाठी हे महाशय उद्धवराव ठाकरे तिकडे गुजरातले गेले आणि त्यांच्या दृष्टीनं असलेले ते अफजल खान म्हणाले, आओ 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 गले मिल जाओ. आता आम्हाला वाटलं हे असं आओ आओ म्हटल्यानंतर बहुतेक महाराजांच्या हातामध्ये जसे वाघनखं असतात तसे हा बहुतेक कोथळा काढतो का का कुठे ना ना नख ना दात, हे तर सगळं गेलेले, हे नुसतंच मिठाला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.